तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील हिरावाडी परिसरामध्ये मुंबई आग्रा हायवेला असलेल्या मीनाताई ठाकरे स्टेडियमच्या बॅक साईडला कुंजविहार सोसायटीमध्ये आज आपण एक जबरदस्त 4 BHK row bungalow बघणार आहोत, ज्या ठिकाणी आपला हा फुल्ली फर्निश रो बंगलो मिळणार आहे. एरिया जर बघितला तर 1825 स्क्वेअर फीटचा याचा टोटल बिल्टअप एरिया आहे आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. लोकेशन आहे हिरावाडीचं कुंजविहार सोसायटी. लोकेशन हे टोटल पंचवटीमध्ये, तर त्यामुळे तुम्हाला रो हाऊसपासून सर्व गोष्टी जवळ बघायला मिळतात, ज्यामध्ये शाळा आहे, कॉलेज आहे, मार्केट आहे, हॉस्पिटल आहेत, असे सर्व गोष्टी जवळ आहेत. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई आग्रा हायवे देखील आपल्या प्रोजेक्टपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर असणार आहे. बाकी आपण जर आपल्या रो हाऊसच्या आजूबाजूला बघितलं तर चांगले डेव्हलपमेंट बघायला मिळते, म्हणजे बरेचसे बंगलोज बघायला मिळणार आहे, कारण की कॉलनी एरिया आहे. तर असा हा संपूर्ण आपला एरिया आहे. बाकी आता आपण आपला हा रो बंगलो बघूया. साईज मी तुम्हाला जसं बोललो की 1825 स्क्वेअर फीटचा आपला हा कॉर्नर रो बंगलो आहे, ज्यामध्ये आपला 4 BHK बघायला मिळतो. पार्किंग जर बघितली तर 17 फुटाची विड्थ तुमच्या या पार्किंगला बघायला मिळते आणि कॉर्नर असल्यामुळे साईडला 5 फूट जागा देखील प्रोव्हाइड केलेली आहे. तर या ठिकाणी आहे आपल्या एलिव्हेशनचा मेन पार्ट, म्हणजे आपल्या टाईल्स, ज्या की आपल्याला ब्रिक वर्क पॅटर्नमध्ये आणि ग्लोसी फिनिशमध्ये बघायला मिळतात. वास्तूप्रमाणे उत्तर दिशेला आपला हा मेन डोर असणार आहे. त्यासोबत या ठिकाणी आपला 50 mmची थिकनेस आपल्या दरवाजामध्ये बघायला मिळते आणि त्यासोबतच युरोपाची सर्व लॉक सिस्टीम आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यानंतर इथून पुढे सुरू होतोय आपला लिव्हिंग एरिया. तर हा आहे तुमचा living area. Spacious living area आहे, कारण की या ठिकाणी आपल्याला जवळपास 22 फुटाची लेंथ बघायला मिळते, खूप मोठी लेंथ आणि त्यासोबतच 12 फुटाची विड्थ देखील प्रोव्हाइड केलेली आहे. आणि ह्या लिव्हिंग एरियामधील एक सुंदर गोष्ट म्हणजे आपल्या इथे सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा देण्यात आलेली आहे.
बाकी लिव्हिंग एरियामध्ये आपल्या या ठिकाणी टीव्ही युनिट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्यासोबतच या बाजूला इथे देवघर सुद्धा आपल्या इथे देण्यात आलेलं आहे. बाकी आपल्या जिन्याखाली देखील इथे आपल्याला फर्निचर करून दिलेलं आहे. बाकी तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये दोन मोठ्या विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये राहणार आहे. तर असं झालं तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला जिना, जो की वरती चौघही बेडरूमकडे जातो. ते आपण पुढे बघणारच आहोत, पण त्याआधी या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपला इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेला आहे. तर हे आहे तुमचं किचन. याची पण साईज चांगली मोठी बघायला मिळते, म्हणजे 12 फूट बाय 14 फुटाचं प्रशस्त किचन देखील तुम्हाला या ठिकाणी मिळतंय. हॉल मिळतोय 22 फुटाचा आणि त्याच प्रकारे किचन देखील 14 फुटाचं बघायला मिळतं. या ठिकाणी आपल्याला समोरच्या बाजूला एल शेप किचन ओटा दिलेला आहे. वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व दिशेला तुमचा हा किचन ओटा मिळतोय आणि बाकी तुम्हाला इथे देखील दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे किचनमध्ये पण चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन राहील. आणि तुमच्या किचनच्या बाजूला देखील तुम्हाला ही 5 फूट जागा मिळते आणि किचनच्या बॅक साईडला असणार आहे आपला ड्राय एरिया. तर असं झालं आपला हा ग्राउंडचा परिसर. आता वरती आपले चौघही बेडरूम आहेत, ते देखील बघूया. चला तर आता बघूया आपण आपले चौघही बेडरूम. आणि बेडरूमकडे जाण्यासाठी इथे आपला RCC जिना प्रोव्हाइड केला आहे. ग्राउंडपासून वरती तिसऱ्या मजल्यापर्यंत आपला अशाच प्रकारचा RCC जिना इथे बघायला मिळणार आहे. आता बाकी वरती देखील बघूया. तर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज खूप मोठी बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 18 फुटाची लेंथ ही खूपच मोठी होते आणि त्या साईजमध्ये तुम्हाला बेड बघायला मिळतोय. 18 फूट बाय 12 फुटाचा तुमचा हा टोटल बेड आहे, ज्यामध्ये आपल्याला जेवढं फर्निचर दिसतंय हे सर्व तुम्हाला रो बंगलो सोबत मिळणार आहे. बाकी तुम्हाला तुमच्या या बेडरूममध्ये इथे सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. या फर्निचरमध्ये या ठिकाणी आपल्याला बेड मिळतोय, ड्रेसिंग टेबल मिळणार आहे, त्यासोबत इथे आपला हे मोठं वॉर्डरोब सुद्धा या रो बंगलो सोबतच मिळणार आहे. असं झालं तुमचा हा बेड आणि या बेडला आपल्या इथे अटॅच ही बाल्कनी देखील बघायला मिळते. तर इकडे आहे आपली ही बेडची अटॅच बाल्कनी. बेड बघितला किती मोठा होता, 18 फुटाचा बेड आणि त्यासोबत तुम्हाला इथे ही 6 फुटाची बाल्कनी देखील मिळते आणि तुमची ही बाल्कनी पूर्ण कव्हर असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि जर टाईल्स बघितल्या तर आपल्या या बाल्कनीमध्ये सर्व मॅट फिनिशमध्ये टाईल्स इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी तुमच्या या रो बंगलोच्या समोरच इथे ओपन स्पेस देखील आहे, म्हणजेच गार्डन देखील आहे.
तर असं झाला आपला हा पहिला बेडरूम. आता आपल्याला बाकीचे 3 बेडरूम देखील बघायचे आहेत, ते देखील बघूया. आणि त्यानंतर आपल्या या सेकंड बेडच्या सुरुवातीला आहे आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपला वेस्टर्न कमोड आणि आपल्या या वॉशरूम सुद्धा आपल्या इथे फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि माझ्या पाठीमागे आहे आपला सेकंड बेडरूम आणि या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम. साईज तुम्हाला याची पण चांगली बघायला मिळते. म्हणजे तुम्हाला जवळपास इकडे 14 फुटाची लेंथ या बेडरूममध्ये बघायला मिळते. म्हणजे 14 फूट बाय 12 फुटाचा तुमचा हा सेकंड बेडरूम आहे आणि त्यासोबत सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुमच्या या बेडरूममध्ये सुद्धा आपल्याला 2 विंडो बघायला मिळतात, क्रॉसमध्ये आहे, त्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन आपल्याला या ठिकाणी पण अतिशय उत्तम बघायला मिळतं. तर आता आपले उर्वरित दोघे बेडरूम बघूया. तर आता आलोय आपण आपल्या या प्रोजेक्टच्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले उर्वरित दोघे बेडरूम आहेत. साईज सेम बघायला मिळते जी आपण खालच्या बेडरूमची बघितली, त्यातीलच आपला हा तिसरा बेडरूम आहे. तर हा आहे आपला तिसरा बेडरूम. साईज बघायला मिळते तुम्हाला 18 फूट बाय 12 फूट, खूप मोठी लेंथ बघायला मिळते या बेडरूममध्ये. सेम डिझाईन आहे, सेम सर्व गोष्टी, सेम सर्व फर्निचर तुम्हाला खालच्या बेडरूम सारखं इथे पण बघायला मिळतं, ज्यामध्ये समोरच्या बाजूला हे सुंदर कपाट आहे, समोर बेड आहे, इथे ड्रेसिंग टेबल आणि त्यासोबत तुम्हाला टीव्ही देखील बघायला मिळतोय. त्यासोबतच आपल्या या बेडरूममध्ये सुद्धा आपला सुंदरशी फॉल सिलिंग पण प्रोव्हाइड केलेली आहे. आणि तुमच्या या बेडरूमला सुद्धा इथे अटॅच ही बाल्कनी बघायला मिळते. आणि तुमची ही आहे अटॅच बाल्कनी. तुम्हाला या ठिकाणी जवळपास 18 फुटाचा बेड आणि त्यासोबत अटॅच बाल्कनी मिळते 6 फुटाची, खूप मोठी साईज आहे ना. बाकी समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि सेम गार्डन व्ह्यू देखील तुम्हाला ह्या बेडरूम मध्ये सुद्धा बघायला मिळतो. आता आपण आपला चौथा आणि शेवटचा बेडरूम बघूया, चला. आणि या ठिकाणी आहे आपल्या या प्रोजेक्टचं थर्ड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपला सेम वेस्टर्न कमोड आणि त्यासोबत तुम्हाला या वॉशरूम मध्ये सुद्धा फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. तर हा आहे आपला शेवटचा बेडरूम. याची पण साईज एकदम उत्तम मिळते, म्हणजे तुम्हाला 12 फूट बाय 14 फुटाचा हा चौथा प्रशस्त बेडरूम बघायला मिळतोय. आणि या बेडरूम मध्ये सुद्धा तुम्हाला इथे फॉल सिलिंग पण प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपल्याला या ठिकाणी सुद्धा टीव्ही युनिट प्रोव्हाइड केलेला आहे, देखील रो सोबतच मिळणार आहे. बाकी इथे पण विंडो आहे, क्रॉस मध्ये विंडो आहे, कारण की कॉर्नर रो हाऊस आहे, म्हणजे प्रत्येक रूमला क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळेल. तर असं झाला संपूर्ण आपला हा रो हाऊस. आता वरती असणार आहे आपला टेरेस, तो देखील बघूया, चला.
तर आता मी येऊन पोहोचलोय आपल्या टेरेसवरती. टेरेससाठी ते आपला ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे, त्यावर केमिकल कोटिंग केलेली आहे, म्हणजेच वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला या ठिकाणी होत नाही. बाकी वरती पण आपल्याला 1000 लिटरची पारस कंपनीची वॉटर टँक प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा कॉर्नर रो बंगलो. एक वर्षापूर्वीचं कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे 2023चं कन्स्ट्रक्शन आहे. साईज मिळते तुम्हाला 1825 स्क्वेअर फीट आणि प्लॉट एरिया मिळतो 110 वाराचा. आणि प्राइस जर बघितली तर 85 लाखामध्ये तुम्हाला हा कॉर्नर 4 BHK row bungalow मिळणार आहे. तुम्हाला त्या रो बंगलोची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिलाय, नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर असा आहे आपला हा रो बंगलो. लोकेशन आहे हिरावाडी, मुंबई आग्रा हायवेवर असलेल्या मीनाताई ठाकरे स्टेडियमच्या बॅक साईडला कुंजविहार परिसरामध्ये आहे आपला आजचा हा रो बंगलो. तर असा होता आपला आजचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, Subscribe करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.